एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथील तेजस महाजन या विद्यार्थ्याची गळा चिरून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार आज मंगळवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आला आहे. तेजस गजानन महाजन, वय 13, राहणार रिंगणगाव, तालुका एरंडोल असे मयत बालकाचे नाव आहे. सोमवारी रात्रीपासून बेपत्ता असलेल्या तेजसचा आज सकाळी खर्ची रोड परिसरात मृतदेह मिळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या ठिकाणी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यासह एरंडोल पोलिसांनी आणि फॉरेन्सिक विभागाने भेट दिली असून 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. दुपारपर्यंत आरोपी शोधले जात नसल्याने संतप्त नागरिकांनी आणि कुटुंबियांनी एरंडोल येथे रास्ता रोको आंदोलन पुकारले होते.
रिंगणगाव गावात एक 13 वर्ष मुलांचं मिसिंग म्हणून आपला एरंडोल पोलीस स्टेशनमध्ये एक कंप्लेंट आलं होतं. त्याच्या अनुषंगाने किडनॅपिंगचा गुन्हा एरंडोल पोलीस स्टेशनला दाखल करून घेतला होता. काल सायंकाळी दाखल केल्यापासून रात्रभर ते मुलांसाठी आजूबाजूला सगळीकडे पोलिसांचा टीम आणि गावकऱ्यांचा मदतीने पूर्ण शोध घेतला. आज सकाळी 6 वाजता ते 13 वर्ष मुलांचा बॉडी सापडलेला आहे आणि त्यांच्या गळ्यावर जखमी होत्या आणि नेमकं ही बॉडी आता पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे आणि ही मर्डर कोण केलं या विषयावर आमचा तपास चालू आहे. ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन करण्याच्या हेतून जे काय करायचं सर्व आम्ही करतायत आणि एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये डिटेक्शन झाल्यानंतर सविस्तर माहिती आपल्याला देण्यात येईल.
जेव्हा आम्ही दुकानावर गेलो तेव्हा तो होता तिथे. त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला. त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो. त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली. पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो. गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर 50-50 लोक जमा झाली. मग आम्ही आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता. मग रात्री आम्ही गाडीत शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी मसावर या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला. त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला आणि त्यानंतर गावातल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला 7:03 इकडे त्यांना दिसला,
खर्ची रोडकडे.
खर्ची रोडकडे गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावाचे व्यक्ती सर्वे पाहून झाल्यानंतर विहीर बघितले. विहिरी सोडल्यामुळे इथे काळ्या जाळ्या झोपडमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसले.